मराठा आंदोलक मनोज जरांगे मुंबईमध्ये येण्यावर ठाम आहेत आणि सध्या जरांगे जालन्याच्या भांबेरी गावामध्ये उपोषण करतच फडणवीसांच्या सागर बंगल्यावर जाणार असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. सकाळी 10 वाजल्यानंतर जरांगे मुंबईकडे रवाना होणार आहेत. मला सलाईनमधून विष देऊन मारण्याचा फडणवीसांचा कट होता असा गंभीर आरोप जरांगेंनी केलाय. आमचे प्रतिनिधी नितेश महाजन सध्या आपल्याबरोबर आहेत, आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. नितेश, जरांगे आता मुंबईकडे येण्यासाठी निघणार आहेत असं कळतंय आणि 10 वाजल्यानंतर जरांगे रवाना होणार आहेत. काय नेमकं वातावरण आहे आणि काय नेमका सगळा कार्यक्रम त्यांचा कसा असणार आहे?
नक्कीच अनुपमा, सध्या जालना जिल्ह्यातील भांबेरी गावामध्ये जरांगे हे मराठा आंदोलकांसह रात्रभरापासून थांबलेले आहेत. रात्री त्यांचा भांबेरी गावामध्ये मुक्काम होता, कारण अनेक आंदोलकांना मुंबईकडे येण्यासाठी सोय नव्हती, वाहनाची व्यवस्था नव्हती, त्यामुळे रात्रीतून व्यवस्था करण्यात आलेली आहे वाहनाची. आणि आता 10:30 ते 11 वाजेच्या दरम्यान जरांगे पाटील हे मराठा आंदोलकांसह मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे. काल त्यांनी आरोप केला होता की फडणवीस यांचा मला मारण्याचा कट रचलेला आहे फडणवीसांनी आणि त्यामुळे मी आता सागर बंगल्यावर जात आहे, तशा प्रकारची घोषणा देखील त्यांनी केली आणि आता ते मुंबईच्या दिशेने 10:30 ते 11 वाजता रवाना होतील. सध्या भांबेरी गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलक जमलेले आहेत. याशिवाय पोलिसांचा फौजफाटा देखील मोठ्या प्रमाणामध्ये लावण्यात आलेला आहे आणि त्यामुळे 10:30 ते 11 वाजेच्या दरम्यान जरांगे पाटील हे त्यांच्या आंदोलकांसह मुंबईच्या दिशेने कूच करतील.
ठीक, धन्यवाद नितेश दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जरूर जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. नितेश महाजन आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा मनोज जरांगे मुंबईमध्ये येण्यावर ठाम आहेत आणि सध्या जालनामध्येच ते भांबेरी या गावामध्ये आहेत आणि 10 वाजता ते मुंबईकडे येण्यासाठी निघणार आहेत.